कर्जत तालुका रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी खुनाच्या घटनेने हादरले होते. तर स्थानिक परिस्थितीनुसार या हत्याकांडाचा उलगडा होणे देखील गरजेचे होते. त्यामुळे घटनेचे गांभीर्य लक्षात घेता स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने प्रकरणाची सूत्रे हातात घेतली. त्यानंतर 6 तासात या हत्याकांडाचा उलगडा गुन्हे अन्वेषण शाखेने लावत गावातील 3 आरोपींना जेरबंद केले आहे. मयत कुणाल याची ओळख पटलेली होती. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी यांचा शोध सुरू केला. गोपनीय माहिती काढून आरोपींची नावे निष्पन्न करण्यात आली. त्यामध्ये गणेश मधुकर पालकर, राकेश पांडुरंग चौधरी व प्रल्हाद प्रवीण सावंत राहणार मोठे वेणगाव यांचे मोबाईल नंबर व फोटो प्राप्त करून तांत्रिक तपास करत शोध घेण्यात आला. तांत्रिक तपासावरून आरोपी हे कर्जत येथून पनवेल बाजूस जात असल्याचे समजले. तेव्हा तात्काळ त्यांच्या मार्गावर पथकाने नाकाबंदी करत वाहनांची तपासणी सुरू केली. त्यावेळी सदर आरोपी यांना वाहन थांबवण्याचा इशारा केला असता ते न थांबवता पळून जाऊ लागले. त्यावेळी सदर वाहनाचा पथकाने पाठलाग करून गाडी अडवून आरोपींना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवण्यात आलेला असून आरोपींना कर्जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.